मराठी कौटुंबिक कथा, पौराणिक कथा. अनुराधा विधवा होत्या. लग्नाला दहा वर्ष झाली होती की अचानक अनुराधा यांच्या पतीचे निधन झाले. गावात राहणारी त्या एक अशिक्षित स्त्री होत्या. त्यांच्या भावाचे घरचंही त्यांच्या घराजवळच होते. त्यामुळे त्या कधी भावाच्या घरी तर कधी स्वतःच्या घरी राहायच्या. एके दिवशी रात्री अनुराधा आपल्या घरी झोपली होत्या. तेव्हा त्यांना एका मुलाच्या रडण्याचा आवाज आला. हे कोणाचे मूल एवढ्या मोठ्याने रडते आहे? तेव्हा अनुराधा मनात विचार करू लागल्या की ज्या आईचे ते मूल असेल त्याची आई त्याला शांत करण्याचा प्रयत्न करेल. त्यावेळी रात्रीचे तीन वाजले होते. पहाट झाली तरी त्या मुलाचा आवाज येतच होता. कोणीही त्याला उचलले नाही. त्यानंतर अनुराधा यांनी उठून घराचा दरवाजा उघडून थेट त्या ठिकाणी गेल्या. तिथून मुलाचा रडण्याचा आवाज येत होता. तिथे गेल्यावर त्यांनी पाहिले की मुलाच्या अंगावर फक्त एक कपडा होता ज्याने तो गुंडाळला होता आणि तोही मुलाने लाथ मारून काढ काढून टाकला होता. म्हणून त्यांनी मुलाला उचलून आपल्या घरी आणले. त्याला नीट स्वच्छ केले, त्याला आंघोळ घातली आणि त्याला कपड्याच्या सहाय्याने दूध पाजले. अवघ्या दोन महिन्याचं ते बाळ होतं. त्या विचार करू लागल्या की जर कोणाला ते बाळ हवं असतं तर इथे सोडलंच नसतं. अशा रीतीने अनुराधा यांनी त्या मुलाला आणून पंधरा दिवस उलटले. मात्र या मुलाला घ्यायला कोणीही आले नाही. अनुराधा आता त्या मुलाला सोहम म्हणायच्या. त्यामुळे त्याचे नाव सोहम पडले. अनुराधाने त्याला सख्ख्या मुलाप्रमाणे सांभाळले. सोहम पण अनुराधावर खूप प्रेम करत होता. अनुराधा मोठ्या कष्टाने त्याला वाढवत होत्या. सोहम आता पाच वर्षाचा झाला. अनुराधाने त्याला चांगल्या शाळेत शिकवले. स्वतः कष्ट केले, पण त्याने जे काही मागितले ते त्याला मिळाले. सर्व गावकरीसुद्धा अनुराधाची खूप स्तुती करायचे. तू सोहमला अगदी शहराच्या पोरासारखं बनवलाय, तो अजिबात गावाकडचा दिसत नाही. सोहमला शाळेत असताना स्कॉलरशिप मिळाली. त्याने बी एडचे शिक्षण पूर्ण केले. सोहम आता गावातील सरकारी शाळेत मास्तर झाला आहे. एके दिवशी अनुराधा घरी स्टोव्ह पेटवत असताना सोहम एका मुलीला घेऊन घरी येतो आणि अनुराधाच्या पायाला हात लावतो आणि तिच्यासोबत आलेल्या अश्विनीला म्हणतो, अश्विनी, ही माझी आई आहे, तिच्या पाया पडून आशीर्वाद घे. त्यानंतर अश्विनीनेही अनुराधा यांच्या पाया पडून आशीर्वाद घेतला. दोघांनाही आशीर्वाद देताना अनुराधा म्हणाली, सोहम, ही कोण आहे? आई, ही तुझी सून आहे. हे ऐकून आधी अनुराधा धक्का बसला. त्यांच्या तोंडून एकच गोष्ट निघाली, माझी सून?
हो आई, तुझी सून आहे आणि आजपासून ती तुला तुझ्या कामात मदत करेल. ठीक आहे बाळा, एवढंच, अनुराधा म्हणाल्या. त्यांना मनातून खूप वाईट वाटलं, कारण सोहमने त्यांना न सांगता सरळ बायकोच घरी घेऊन आला. अश्विनी म्हणाली, ऐका ना सून सासूबाई, मला माझी खोली दाखवा, मी खूप थकली आहे आणि होय, मला एक कप कॉफी बनवून द्या. ठीक आहे, असे बोलून अनुराधा किचनमध्ये निघाल्याच होत्या तेव्हा सोहमसुद्धा म्हणाला, आई मला सुद्धा एक कप चहा मिळेल का? अनुराधा हो म्हणून किचनमध्ये गेल्या. यानंतर सोहम अश्विनीला त्यांच्या खोलीत घेऊन जातो. थोड्या वेळानंतर अनुराधा दोन कप चहा घेऊन सोहमच्या खोलीत जातात आणि त्यांना चहा देतात. अश्विनी चहा बघताच म्हणाली, हे काय आणलं आहे तुम्ही? चहा नसून पाणी पिल्यासारखं वाटतंय. चहा नीट कसा बनवायचा ते माहीत नाही का? आणि हो, मी तुम्हाला कॉफी बनवायला सांगितली होती. अश्विनी, तू माझ्या आईशी कसं बोलतेस? तुला बोलायची शिष्टाई नाही का? मी काय गैरवर्तन केलंय त्यात? चहा कमी पाणीच आहे जास्त त्यात. जे दिसलं तेच म्हणाले आणि मी कॉफी बनवायला सांगितली होती. हे ऐकून अनुराधा म्हणाल्या, पण सुनबाई, मला कॉफी कशी बनवायची ते माहीत नाही. आई तू जा, मी स्वतः समजावतो अश्विनीला. हे ऐकून अनुराधा खोलीच्या बाहेर आल्या. अनुराधा निघून गेल्यावर सोहम अश्विनीला म्हणतो, अश्विनी, मी तुला आधीच सांगितलं होतं की हे गाव आहे, इथे अनेक गोष्टी मिळत नाहीत. तुला इथे खेडेगावात राहावं लागेल आणि तुला आहे त्यातच सांभाळून घ्यावं लागेल. असे म्हणत सोहम खोलीबाहेर गेला. एके दिवशी अनुराधा जंगलातून लाकडे घेऊन आल्या आणि अश्विनीला म्हणाल्या, सुनबाई, मी तुला जनावरांचा चारा टाकायला सांगितले होते, पण तू त्यांना का चारा टाकला नाहीस का? आई, मी तुमची मोलकरीण आहे का? मी जनावरांचा चारा का टाकू? आणि जर त्यांनी मला शिंगाने मारलं तर? अगं सुनबाई, जनावरं घरातल्या माणसांसारखीच प्रेमळ प्राणी आहेत. ते घरातील माणसांना चांगले ओळखतात. त्यांनी तुला काही केलं नसतं. अश्विनी म्हणाली, काहीही झालं तरी आई तुम्ही तुमचं काम करा, मी नाही करणार. असं म्हणत अश्विनी निघून गेली. संध्याकाळी सोहम घरी परतल्यावर अश्विनीचा उदास चेहरा पाहून अश्विनीला म्हणाला, काय झालं अश्विनी, तू अशी उदास का बसली आहेस? काही नाही, तुझ्या गोठ्यातील जनावरांनी माझ्या कमरेला शिंगे मारले, त्यांच्यामुळे मला खूप वेदना होत आहेत. सोहम म्हणाला, अगं अश्विनी, तू जनावरांच्या गोठ्यात काय करायला गेली होतीस? तुझ्या आईनेच मला त्यांना खायला टाकायला सांगितले होते. तुझी आई मला घरी शांततेचा श्वास घेऊ देत नाही. त्या सकाळपासूनच मला फक्त काम करायला लावतात.
यानंतर सोहमने अनुराधा यांना हाक मारली. अनुराधा यांनी आवाज दिला, हां बोल ना सोहम, काय झालं? अगं आई, अश्विनीच्या हातावरची मेहंदीही उतरलेली नाही आणि तू तिला आजपासून सगळी कामं करायला लावते आहेस. मुलाचे बोलणे ऐकून अनुराधा यांना मनातून खूप काही बोलायचे होते, पण तरीही त्या काहीच बोलल्या नाहीत. आणि एवढंच बोलून परत आल्या की, ठीक आहे बाळा, यापुढे मी तिला काही काम सांगणार नाही. दुसऱ्याच दिवशी सोहम शाळेत निघून गेला होता तेव्हा अश्विनी झाडाखाली खाटेवर झोपली. अनुराधा यांनी हे पाहिले आणि म्हणाल्या, सुनबाई, तू आत जाऊन झोप. आई, आत खोलीत ए सी तरी आहे का? इथे थंड वारा वाहत आहे. मी इथेच झोपेन. आणि हो, पुन्हा पुन्हा काही बोलून मला त्रास देऊ नका. हे ऐकून अनुराधा तिथून निघून गेल्या. काही वेळाने जेव्हा सोहमच्या मामाचा मुलगा, जो उंचीने थोडा लहान होता, सोहमच्या घरी आल्यावर त्याला अश्विनी बाहेर खाटेवर झोपलेली दिसली म्हणून तो मुद्दाम दोन तीन वेळा खोकला. तेव्हा अश्विनीने त्याच्याकडे पाहून उठून बसली म्हणजे आणि म्हणाली, अरे खोकतोयस तू, काय टी बी पेशंट आहेस का तू? मला तर पूर्ण कार्टूनच वाटतोस. चल निघ इथून. त्यावर सोहमच्या मामाचा मुलगा थेट अनुराधा यांच्याकडे गेला आणि म्हणाला, कसली सून आणली आहेस तू आत्या, जिला बोलायची सुद्धा अक्कल नाही. आणि हो, तिला खोलीत झोपायला सांग. तिला माहीत आहे ना हे गाव आहे आणि आमच्या घराच्या भिंती छोट्या आहेत. आमच्या गावात सून आणि मुली अशा प्रकारे बाहेर झोपत नाहीत. हे ऐकून अनुराधा पुन्हा आपल्या सुनेकडे आल्या आणि म्हणाल्या, अगं सुनबाई, आत जाऊन झोप. हे तुझे शहर नाही, हे गाव आहे. इथे सगळे येत जात असतात. मग मी काय करू? मी इथेच पडून राहीन आणि हो, आता मला उठवायचा प्रयत्न करू नका. अश्विनीचे हे बोलून ऐकून अनुराधा निघून गेल्या. काही वेळाने सोहम शाळेतून घरी परतला तेव्हा तो अश्विनीच्या जवळ खाटेवर बसला आणि म्हणाला, काय झालं आहे? आज तू पुन्हा नाराज आहेस वाटतं. तुझ्या घरात लाईट नाही आणि मला खूप गरम होत होतं म्हणून मी इथे झाडाखाली बसायला आले. पण तुझी आई माझ्याकडे आली आणि म्हणाली, आत जा आणि झोप. त्यांनी मला घरची सर्व कामे करायला लावली होती म्हणून मी इथे फक्त आराम करण्यासाठी थोडा वेळ पडले होते. पण मला वाटतं आत्ता मला तुझ्या घरात शांतता मिळणार नाही. तेवढ्यातच अनुराधाही तिथे आल्या आणि आईला पाहताच सोहम म्हणाला, आई, तुला अश्विनीला त्रास देणे थांबवायचे आहे की नाही? आज अनुराधा गप्प बसल्या नाहीत. त्या म्हणाल्या, अरे बाळा, आज काय केले मी? सगळ्यात आधी या राणीला दिवसभर आराम करायचा असतो आणि वर तू आल्यावर मला काय जाब विचारतोस? अश्विनी म्हणाली, बघितलंस तुझी आई कशी माझ्या मागे लागली आहे ते तू पाहिलं आहे. त्या दिवसभर माझ्याशी असंच बोलत राहतात. आता मी ठरवले आहे, एकतर तुझी आई या घरात राहील किंवा मी. नाही अश्विनी, मला तुम्हा दोघांसोबत या घरात राहायचे आहे. सोहम म्हणाला. आज तू ठरवच, एकतर तुझी आई किंवा मी. असे बोलून अश्विनी तिथून निघून निघू लागली. तेव्हा सोहमने तिचा हात धरून तिला थांबवले आणि आईचा हात धरून तिला बाहेर काढायला सुरुवात केली. तेव्हा ती जमिनीवर पडल्या आणि म्हणाल्या, सोहम, मी तुझी आई आहे बाळा, मी कुठे जाऊ? आई, तू आता मामाच्या घरी राहा, पण आता तू इथे राहू शकत नाहीस, नाहीतर माझे घर उद्ध्वस्त होईल. दरम्यान सोहमचा मामाही तिथे आला आणि सोहमला एक जोरदार कानाखाली देत म्हणाला, तू तुझी लायकी दाखवलीसच. तुझ्या नसात घाणेरडे रक्त अजूनही धावत आहे. मामाचे बोलणं ऐकून सोहम आश्चर्यचकित होऊन त्यांच्याकडे पाहू लागला की मामा असे काय बोलत आहे. हे ऐकून अनुराधा म्हणाल्या, दादा, तू तुझ्या घरी जा. हा माझा आणि माझ्या मुलाचा विषय आहे. तुला मध्ये पडायची गरज नाही. नाही ताई, आज मला बोलू दे. सोहम, तू एक नालायक माणूस आहेस. तुला जन्म दिल्यानंतर कोणीतरी रस्त्यावर सोडले होते. अनुराधानेच तुला उचलून तिथे आणले. तुला नवं घर दिलं आणि आज तू एका मुलीसाठी तिला घराबाहेर काढतोस. तुला लाज नाही का वाटत? मामांच्या तोंडून या सर्व गोष्टी ऐकून सोहमला पायाखालची जमीनच सरकल्यासारखे वाटले आणि त्याच्या डोळ्यात अश्रू आले. त्याने आईचे पाय धरून तिची माफी मागितली. आई, मला माफ कर. तू मला हे सर्व का सांगितले नाहीस? ज्यांनी मला रस्त्यावरून उचलून आसरा दिला, आज मीच तिला असा रस्त्यावर सोडायला निघालो. माझ्याकडून खूप मोठी चूक झाली. आई, मला माफ कर. यानंतर सोहमच्या मामाने सून अश्विनी हिलाही सांगितले, जर तू सोहमला त्याच्या आईच्या विरोधात आणखीन भडकवण्याचा प्रयत्न केलास तर पुढच्या वेळी ताई नाही तर तुम्ही दोघेही हे घर सोडून जाल. अश्विनीलाही तिची चूक कळाली होती. तिनेही सासूबाईंची माफी मागितली आणि म्हणाली, आई, तुम्ही सांगताल तसं मी करेन. अनुराधा यांनीही तिला मनापासून क्षमा केली. आता हे तिघेही त्यांच्या घरात आनंदाने राहत आहेत. मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट करून कळवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.